सात वर्षाच्या नंतर लढा आता तुम्ही हे केला आणि आज आरोपीचं उद्घाटन झालं. नितीनजी आले, सगळे आले मान्यवर. आज लोकांसाठी तो समर्पित करण्यात आला. काय भावना?
खरं म्हटलं की माननीय नितीन गडकरी साहेबांनी ड्रॅगन पॅलेस आणि कामठी शहराच्या नवीन परिसराकरिता लोकांना आरोग्य व्हावं म्हणून निधी उपलब्ध करून दिले. त्याचं भूमिपूजन जे आहे सात वर्षापूर्वी झालं, पण नेमकं असं झालं की फार संथगतीने हे काम सुरू होतं आणि सातत्याने येणाऱ्या लोकांना फार त्रास होत होता. अंडरपास ब्रिज जे आहे त्या अंडरपास ब्रिजमधून मोठ्या गाड्या येऊ शकत होत्या, बसेस नाही. सर्व बसेस वगैरे आपल्या नॅशनल हायवेवर उभ्या राहायचे, त्यामुळे सर्व लोकांना पायी ड्रॅगन पॅलेसला यावं लागत होतं. तर आता थोडा उशीर झाल्यामुळे आंदोलनाचा इशारा दिला होता, पण मला असं वाटते की त्या आंदोलनाची दखल घेऊन बावनकुळे साहेब यांनी पाहणी दौरा केला, आदेश दिले. त्यापूर्वी गडकरी साहेबांनी पण दोन बैठका घेतल्या, त्याच्यामध्ये पण त्यांनी त्या पुलाच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात वर्तमानपत्रात बातम्या आल्या, क्वालिटी बाबत. तर सर्व काही जे होतं ते आता त्यांनी पूर्ण केलं आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आता हा उड्डाण पुलाच्या माध्यमातून ड्रॅगन पॅलेसला फार सोपी होणार आहे आणि मी या निमित्ताने साहेबांचा आभार मानते आणि सोबतच मी बावनकुळे साहेबांना पण धन्यवाद देते की त्यांनी या उड्डाणपुलाच्या संदर्भामध्ये जे आमच्या पूर्ण केलेलं आहे. तर उड्डाणपुलाचं जे होतं, खरं म्हटलं की आज उद्घाटन झालं आणि उद्घाटन झाल्यामुळे आता हा रस्ता मोकळा झाला आहे लोकांसाठी. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने जे लोक येतील आता त्यांना या रोडच्या माध्यमातून ते आत येता येईल आणि पार्किंगची पण व्यवस्था. तर आंदोलन वगैरेचं जे असतं ते म्हणजे अशी वेळ येऊ दिली नाही सरकारने, हे बरं झालं.
दुर्लक्ष का बरं करण्यात आलं होतं? म्हणजे का बरं एवढी तयारी करण्यात?
नाही नाही त्यांचं असं अनेक तांत्रिक अडचणी आहेत असं त्यांना सांगायचं होतं, पण माझं असं मत होतं की दोन वर्षामध्ये अडी अठ्ठावीस महिन्यामध्ये जर ड्रॅगन पॅलेस होऊ शकतं, दोन वर्षामध्ये विपश्यना सेंटर होऊ शकतं, वर्षामध्ये इतके सारे प्रकल्प जर आम्ही उभा करू शकतो, एवढा उड्डाणपुलाला थोडा उशीर होता कामा नये. पण आता काही तांत्रिक अडचणी असतील, काही प्रशासकीय अडचणी असतील, पण शेवटी आता मला आनंद आहे की आज त्यांनी उड्डाणपुलाचं उद्घाटन केलं आणि आता हा विषय जो आहे हा इथे आता संपलेला आहे असं मला वाटतं.